त्याच्या खाली खाल गौतम भाईचा राजा, आमचा बांडा, शारदा पाटील पुणेकराचा चंद्या आणि बांडा, बालमा कळंबीचा बावऱ्या, परत सातवडीचा बैल, आबांचा राजा, चंद्या, पक्षा दाभोल्याचा, जीवा दाभोल्याचा, परत शिंगणचा बावऱ्या, रफिक भाई यांचा सोन्या. नंतर तुम्हाला सांगायचं गुड्डी रतन शेठचा माळा माळा आणि दानूर म्हणून एक होता. परत त्यांचा मागला सुंदर, अच्युत भगत त्यांचा थैमान, नंतर चंदर आणि बागायच्या वाडीचा म्हणून एक शंकर होता, तो एक. बैल भरपूर पळवले. एक नाही म्हणलं तरी ही सगळी महाराष्ट्र केसरी बैल होती त्या काळची, म्हणजे 20-30 बैल सगळा स्टॉपचा बैल होता ह्यो.
लक्षाचा सेमी कसा निघाला त्यावेळेस?
सुट्टा हो, त्याचा विषयच नाही काय. म्हणजे लक्षाचा सीमेचा बैल सरळ गेला, खाल्ल्या दोन उड्या टाकल्या सरळ की म्हणायचंच नाही कोणी मी लक्षाची गाडी मारीन म्हणून. असा अंतर म्हणजे निम्यातच गाड्या ठेवणार तो.
त्याला सोडताना मुद्दाम असा लेट सोडायचं ना?
अहो तुम्हाला आता ह्याच मैदानाची सांगतो गोष्ट. 2000 काहीतरी 12-13च्या टायमिंगला, 11च्या टायमिंगला मैदान वडकीत होतं आणि गाड्या नाही मी आलो होतो. राजापूरचा बैल आणि लक्षा वासर दिवशी होती खाली, ते दत्त जयंतीला मैदान झालं होतं. गट कडन 3-4च्या कडं, शिमी 3-4च्या कडं, फायनल तर असं निम्यातच सगळ्या गाड्या, इतकं स्पीड होतं बैलाला त्या.